हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि आज आपण आलो ठाणा पेट्रोल पंप येथील मेन चौकामध्ये नागपूर रोडवरती आणि आपल्यासोबत आहेत काही सामाजिक कार्यकर्ता. तर चला त्यांच्याशी चर्चा करूया. आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ता, तर चला आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. सर, तुमचा परिचय काय?
मी मुकेश टेंभुरने, ठाणा पेट्रोल पंप येथे.
सर, काय काम करता तुम्ही?
मी व्यवसायाने टेलरिंगचे काम करतो.
सर, जो आता येणारा जो इलेक्शन झाला 2024च्या लोकसभेच्या, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल?
साहेब, 2024च्या जे चुनाव झालेला आहे त्याच्यात EVMचा फार मोठा हात आहे. ज्या पक्षांना मिळायला पाहिजे होता, जो परफॉर्मन्स पाहिजे होता आम्हाला, त्या पद्धतीने तिथं मिळालेलं नाही आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, बाबा रे, ह्या EVMमुळे आमचा सगळा घोळ झाला आहे आणि जी आम्हाला मतं मिळणार होती ती इतर पक्षाकडे वळलेली आहेत, त्याच्यामुळे आम्हाची नाचक्की झाली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
आज देशामध्ये जो काँग्रेस जो पक्ष होता, त्या काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामधून खूप कमी प्रमाणामध्ये त्यांचे खासदार आमदार होते आणि ते काँग्रेस जो पक्ष होता तो खूप खालच्या याच्यामध्ये गेला होता. तर तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल? आंबेडकरी जनतेने काँग्रेस पक्षाला जे उचलून धरले आहे, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर असं आहे, काँग्रेस पक्षच हा सगळ्यात मोठा पक्ष होता सुरुवातीला. त्यानंतर जेव्हा BJP आली, हळूहळू त्याचा पावर, काँग्रेसचा पावर कमी होत होत गेला आणि कमी होता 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 एवढा कमी झाला का त्याला दुसऱ्या इतर पक्षाशी गठबंधन केल्याशिवाय मार्गच नव्हता. आणि आता जे गठबंधन होत आहे ते सर्व आंबेडकरी चळवळीशीनच होत आहे. कारण आता सध्या त्यांचा जो अध्यक्ष बी आहे आजच्या तारखेला काँग्रेसचा, तो सुद्धा आमच्या आंबेडकरी जनतेचाच आहे. त्याच्यामुळे आज त्याच्या पक्षाची थोडीशी धुरा वर चढलेली दिसते आहे.
काँग्रेस पक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयातीत असताना त्यांच्या हयातीमध्ये काँग्रेस पक्षाने त्यांना सपोर्ट नाही केला आखरीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, परंतु आज आंबेडकरी जनता काँग्रेस पक्षाला खूप मोठ्या प्रमाणात सहयोग करत आहे, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय बोलाल?
हे वास्तविक सत्य आहे. बाबासाहेबांनी जसं सांगितलं का काँग्रेस हा जळतं घर आहे, जर जळतं घर आहे तिथं जाऊ नका असं जेव्हा सांगत आहे, तरी आंबेडकरीचे जे लोक आहेत, आंबेडकरी विचारांचे जे लोक आहेत, वास्तविक ते आंबेडकरीच नाही आहेत. खरं पाहता जर विचार जर केला असता आपण की ही आंबेडकरी जनता या विचारानं असती तर वास्तविकता तशी राहिली नसती. बाबासाहेबांना अभिप्रेत होता का तुम्हाला बाबासाहेबांनी जे गेले होते ते त्यांची मजबुरी होती. आमच्या जनतेसाठी त्यांनी एक वेगळा पक्ष काढलेला होता, आम्हाला त्या पक्षाला धरूनच चालायला पाहिजे हवा होता. पण काही आपले लालचीपोटी त्या पक्षाची धुळधाण करून ह्या लोकांनी ताटातूट करून शेवटी त्या काँग्रेसला जाऊन हात मिळवणी केलेली आहे आणि ते स्वतःचेच काम फायद्यासाठी करत आहेत. त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा अजून आता जो खालच्या स्तरावर गेला होता तो आता वर चढत आहे.
आज जे काँग्रेस पक्ष जे मोठ्या प्रमाणामध्ये आता जे युती करून वरती जाऊन राहिले, तर तुम्हाला काय वाटते की काँग्रेस हे आंबेडकरी जनतेला सपोर्ट करेल की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांनी जे घडविले तसेच या लोकांसोबत पण करेल?
नाही, याच्यासाठी दोन गोष्टी आहेत. त्या ह्या आहे की जी आंबेडकरी जनता आहे ना, तिला कळून चुकलं आहे, पण ते आपल्या स्वार्थापोटी मात्र त्यांचा साथ देत आहेत. वास्तविक पाहिला त्यांनी आपल्या स्वतःचा स्वार्थ न पाहता समाजाचा जर साथ जर पाहिलं तर कदाचित होऊ शकते का आम्ही आपल्या पक्षाला वाढवू शकतो आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो त्यांचं.
सर, तुमचा परिचय?
माझे नाव जयंत चौबे आहे. मी राहणार ठाणा पेट्रोल पंपावर राहतो.
आणि तुमचा व्यवसाय काय आहे? तुमचा व्यवसाय?
माझा व्यवसाय टेलरिंग आहे, टेलरिंग धंदा.
ही शॉप तुमचीच आहे का?
नाही, माझीच आहे.
तुमचीच आहे ही वाली शॉप?
माझीच आहे.
सर, जो येणारा जो इलेक्शन आहे आता 2024च्या, त्याबद्दल तुम्ही तुमच्या समाजाला जे तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये जे मोठा चांभार समाजामध्ये, तर तुम्ही तुमच्या समाजाला काय सांगाल?
मी आपल्या समाजाला सांगत आहो की त्यांनी बाबासाहेबांच्या पक्षाला मदत करायला पाहिजे.
चौबे साहेब, जे आता जे लाडकी बहीण योजना जे निघाली आहे महाराष्ट्र सरकारने, ती लाडकी बहीण योजना ती आखरीपर्यंत चालेल का की फक्त हा इलेक्शन पुरती सीमित आहे? याबद्दल तुम्ही काय बोलाल?
माझं तर मन आहे का हा फक्त इलेक्शनपर्यंत राहील, त्याच्यानंतर बंद होईल असं मला वाटत आहे.
म्हणजे हे जे गव्हर्नमेंट आहे फक्त आपला इस्तेमाल करून राहिली, जे जे गरीब गोरगरीब जनता आहे त्यांच्या फक्त इस्तेमाल करून राहिली आणि पूर्ण मलाई खाण्याचे काम ते करत आहे, असं मन बोलणं आहे का तुमच्या?
हो, माझं तर हाच म्हणणं आहे की ते फक्त आपला इस्तेमाल करत आहे आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर बंद होईल असं मला वाटत आहे.
सर, तुम्हाला काय वाटतंय की जी आता लाडकी बहीण योजना होती त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, <clears throat> Ladki Bahin जी योजना जी गव्हर्नमेंटने चालू केली, या अगोदर ती मध्य प्रदेशमध्ये चालू होती. तिचाच फंडा धरून यांनी ऐन इलेक्शनच्या वेळेवर इथं आणलं, चांगलं केलं. बऱ्याच लोकांनी इथं फारम पण भरलं. आपल्या भंडारा जिल्ह्यातसुद्धा काही लोकांनी भरलेले आहे आणि पैसे पण आले आहेत, असातला भाग नाही, पैसे आले, पण ही निरंतर चालू राहील याच्यावर मात्र शंका आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा आम्ही बाकी चांगल्या विचारवंतांचे विचार जेव्हा ऐकले, त्यांचं असं म्हणणं आहे का आपल्या देशामध्ये म्हणजे खास स्पेशल महाराष्ट्रामध्ये जो पैसा जो उपलब्ध आहे आजच्या तारखेला, तो पैशाच्या मानाने विचार करता ही योजना फेल ठरणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
भंडारा जिल्ह्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा उभे होते लोकसभेला, त्यांच्या विरोधामध्ये जे भाऊराव बोरकर होते, तर कोणत्या आपल्या लोकांनी जे तुम्हाला काय वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते कशाबद्दल म्हणजे कशामुळे ते मागे झाले किंवा पडले?
बघा, याच्यात बाबासाहेब पडणार होते असं म्हणता येणार नाही किंवा भाऊराव जिंकलं असं बी म्हणता येणार नाही. त्याचं कारण असं आहे का जेव्हा काँग्रेसनी बाबासाहेबांच्या विरोधात भाऊराव बोरकरला जेव्हा उभं केलं तर त्याचं काय झालं, तर बाबासाहेबांना कळून चुकलं होतं की ही लोकं काँग्रेस जी आहे ही पैशानं मतदान विकत घेणार आहे आणि शेवटी झाले तेच, शेवटी पैशाने जिंकले तेच लोकं. आणि जेव्हा मतदान काउंटिंग झालं त्याच्यातसुद्धा 1 लाखाच्या मतदानाचा घोळ करण्यात आला आहे. त्याच्यामुळे भाऊराव बोरकर जिंकून आले. जिंकून आल्यानंतरही बाबासाहेबांना त्यांना विचारलं, आलं चांगलं झालं बाबा, तू आता नीट मात्र त्या संसदेत जाऊन नीट लोकांचे विचार आणि आचार आणि लोकांच्या अपेक्षा मांडण्यामध्ये यशस्वी हो, असं त्यांना सांगायचे होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पडल्यामुळे भंडारा जिल्ह्यातील आणि इतर जे समाजातील जे लोक होते त्यांच्यावर किती इफेक्ट पडला?
नाही, इफेक्ट तर पडणारच, त्यात काय वाद नाही. कारण बाबासाहेबांना लोक महामानव मानतात आणि महामानवासारखा व्यक्ती जेव्हा इथून सामान्य जनतेकडे जेव्हा जाते माणूस आणि त्यांना जेव्हा विचारात घेते, तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि सर्वांची मनं दुःखी आहेत, आज बी दुःखीच आहेत. पण काही स्वार्थी लोकांमुळे आज बी लोक आपले चूल वेगळी करून सन्यारी आपला स्वार्थ साधत आहेत.
आज काय वाटते तुम्हाला की आंबेडकरी जनता एकत्र आली पाहिजे की जसे जे तुकडे झाले आहेत आपसी आपसी, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आम जनतेचा विचार करता आम जनतेने हा विचार करायला पाहिजे का आम्हाला एकत्रित राहायचे आहे, कारण एकतामध्ये शक्ती सगळी असते, समाविष्ट असते आणि सर्वच लोकांनी मात्र तसं राहायलाच पाहिजे. अगर तशी जर नाही राहिले आणि पक्षातून अजून पक्ष खोलून अजून पक्षातून अजून पक्ष खोलून जर करत असतील तर हा मतदान डिवाइड आहे. तर मतदान डिवाइड झाल्यामुळे तुमची शक्ती खच्चीकरण होईल आणि शेवटी ब्राह्मणवादाचाच विजय होईल.
ज्या लोकांनी काँग्रेसला 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये जे वोटिंग दिले ते लोक आरक्षण बचाव, ज्यावेळेस आपण भंडारा जिल्ह्यामध्ये जे आरक्षण बचावची जी रॅली काढली होती त्या आरक्षण बचावच्या रॅलीमध्ये ते लोक आले नव्हते, तर त्याबद्दल तुम्ही आंबेडकरी जनतेला आणि जे काँग्रेसला ज्या लोकांनी वोटिंग मारली त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर ते सांगत आहे ना, प्रत्यक्षात लोकांना खरं वास्तविक पाहता नाही का माणसाचं अज्ञान आणि लोभ ह्या दोन गोष्टी अस्तित्वात असतात. माणसाला जाणीव असते तेव्हा तो लोभामध्ये पडतो आणि लोभामुळेच आपली हानी करून बसत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे का आता हे जे संविधानाच्या बद्दल जे बोलत आहेत, धोक्यात आहे, असं आहे, तसं आहे, वास्तविक मुळातच संविधानाला धोका कोणी आणू शकत नाही. कारण या बाबतीमध्ये स्वयं पंतप्रधानांनी बोलले आहेत का मी तर काय दुसऱ्या दुनियातला कोणी बी माणूस हिला काही करू शकत नाही. तर याच्यावर सिद्ध होते का आम्ही जो पोंगा पंडित केलेला आहोत काँग्रेसला धरून सनेरी किंवा इतर कोणत्याही लोकांना धरून, आम्ही मूळ प्रत्यक्षात हा बघितलेलंच नाही आहे का बाबा रे काय सत्य आहे आणि काय असत्य आहे. अगर आपल्याला खरं सत्य असता तर मला एवढा सांगा, ह्या करण्याची गरज नव्हती. आणि असत्य असता तर जे आपण जे आता केलं तर त्याच्यामुळे कितपत वाढले, उलट तर जास्तच झाला. आज सामाजिक न्याय मिळत ते कुणाला? जर असा जर विचार केला आम्ही तर घटना आम्ही म्हणजे तिला सांभाळून ठेवली आहे, तर असा जर विचार केला तर मला एक सांगा, आता जो जे आपल्या स्टेटमध्ये म्हणा किंवा आपल्या पुऱ्या देशामध्ये म्हणा सामाजिक जो अन्याय होत आहे तो कुणाविषयी होत आहे? हां, सामान्य जनतेचाच होत आहे ना, सामान्य जनतेचाच घोळ होत आहे. अजून काय होणार याच्यात सांगा.
सर, सरते शेवटी तुम्ही आंबेडकरी जनतेला काय सांगाल की येणाऱ्या जो इलेक्शन आहे 2024च्या विधानसभेच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये, तर आंबेडकरी जनतेला तुम्ही काय काय सांगाल?
आम्हाला आंबेडकरी जनतेलाच नाही दादा, आपल्याला सगळ्याच जनतेला म्हणायला पाहिजे, जेथपर्यंत माणसात माणुसकी आणि नीतिमत्ता असणार नाही तेथपर्यंत माणसाच्या जीवनमान खालीच जाणार आहे, समजलं का? आणि ज्या दिवशी तुमच्या नैतिक स्तर जेव्हा उंच होईल त्या दिवशी तुम्हाला प्रगती करण्यापासून कोणी अडवणार नाही. बस, धन्यवाद.
धन्यवाद सर. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.